तोफखाना पोलीस स्टेशनचा छापा, 13 गोण्या विमलसह मुद्देमाल जप्त. प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू, गुटखा व स्विफ्ट कार असा एकूण 5,12,436 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. महाराष्ट्र राज्यामध्ये गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, मावा, खर्रा व तस्मत अन्न पदार्थाच्या विक्री, साठा, उत्पन्न, वाहतुकीस बंदी घातलेली आहे. सदर तर अन्न पदार्थ मानवी आरोग्यास हानिकारक आहे. तसेच त्याच्या सेवनापासून वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवतात, त्यामुळे शरीरास हानी पोचते. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की न्यू प्रेमदान हाडको सावेडी येथे एक इसम हा पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधक असलेली सुगंधित तंबाखू व गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगून आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या गुन्हेशोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून नमूदप्रमाणे स्विफ्ट कार दिसून आली. त्यानंतर त्या ठिकाणी छापा टाकून प्रेमदान हाडको येथून आरोपीस ताब्यात घेतले. तर पंच समक्ष स्विफ्ट कारची झडती घेतली असता त्यामध्ये केसरयुक्त विमल पान मसाल्याच्या 13 गोण्या, प्रत्येकी गोणीमध्ये 22 पुडे, प्रत्येक पुड्यात 11 पाऊच विवन तंबाखू असे इंग्रजीमध्ये नाव असलेले 12 पाकिटे, प्रत्येकी पाकिटामध्ये 22 पाऊच व नमूद स्विफ्ट कार असा एकूण 5,12,436 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल व स्विफ्ट कार ही जप्त करण्यात आली आहे. तर आरोपी अनिकेत दळवी याला अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.